मिरजेत कृष्णेची पातळी त्रेचाळीस पूर्णांक पाच फुटांवर तर वारणा कुरणेमळी मार्गावर पाणी आल्याने शेतकऱ्यांचं स्थलांतर सुरू. आयुक्त शुभम गुप्ता यांनी भेट देऊन पूर परिस्थिती पाहणी करून जनावरे स्थलांतर सुरू करण्याचे आदेश दिले. SANGLI जिल्ह्यात पाऊस आणि शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे वारणा आणि कृष्णा नद्यांची पाणी पातळीत वाढ सुरू आहे. वारणा नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे तर मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ सुरू आहे. त्रेचाळीस पूर्णांक पाच फुटांवर पाणी पातळी पोहोचली आहे आणि त्यामुळे शहरातल्या पूरपट्ट्यातील नागरिकांचे तसेच जनावरांचे स्थलांतर सुरू झालेलं आहे. मिरजेतील स्मशानभूमी येथे पाणी शिरलेलं असून कुरणे मळी रस्त्यावर पाणी आल्याने शेतकऱ्यांनी जनावरांचं स्थलांतर करण्याचं काम सुरू केलं आहे. कृष्णा काठावरील परिसरातील दुभती जनावरे स्थलांतर केल्यानंतर त्यांच्या ठेवण्याची सोय आणि चाऱ्याची सोय महापालिकेकडून करण्यात आल्याची माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली आहे.
तो तिकडे त्रेचाळीस फुटापर्यंत आता पाणी पोहोचलं आहे. अ, सरासरी पंचेचाळीस फुटावर पोहोचल्यानंतर आपले अ, अलीकडचे भागात जे जनावर अ, चरायला जातात ते जनावर आता आपल्याला शिफ्ट करण्याची गरज पडणार आहे. त्यासाठी अ, काही प्रमाणात निम्म्या लोकांशी पण बोलणं झालं. त्यांनी म्हटलं आहे की ते बऱ्यापैकी आपले स्वतःच्या घरासमोर किंवा रिलेटिव्हच्या घरासमोर त्या जनावराला ठेवणार आहे. तरी पण अ, काही प्रमाणात आपले जे मार्केट यार्ड इथे आप-, अ, जे आपलं जनावरांचं मार्केट आहे तिकडे जे जागा आपण शासकीय पद्धतीने फिक्स केली आहे तिकडे पण व्यवस्था केलेली आहे. तसे सूचना त्यांना देण्यात आली. काही अ, नंबरमध्ये जनावर तिकडे पण अ, घेऊन येण-, येणार आहेत लोकं. ते आल्यानंतर त्याचे आरोग्य, जनावरांच्या आरोग्याची तपासणी तसेच त्याच्या चाऱ्याची व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. सरासरी पन्नास फुटावर पोहोचल्यानंतर आपल्याला अ, मनुष्याच्या स्थलांतरण करण्याची गरज पडणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने सर्व सूचना देण्यात आलेली आहे. लोकांना हेही आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी एक पिशवी तयार करून ठेवायची ज्याच्यामध्ये सर्व एसेन्शियल आयटम्स असतील, जेणेकरून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. महानगरपालिका पूर्णपणे सज्ज आहे. कुठल्याही प्रकारची भीती वाटण्याची किंवा घाबरण्याची गरज नाहीच आहे. तरी पण, अ, जसे जसे सूचना येईल तसे तसे महानगरपालिकेच्या सूचनाप्रमाणे जर लोकांनी कारवाई केली त्याप्रमाणे निवारा केंद्रामध्ये पण व्यवस्था आहे, तरी कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज पडणार नाही. माझं आवाहन राहील की कुठल्याही प्रकारची, अ, गैरसमज करू नका, कुठल्याही प्रकारची भीती वाटू नका, कुठल्याही प्रकारची, अ, फेक न्यूजवर बिलीव्ह करू नका. जसं जसं ऑथेंटिक सोर्सवर आपत्ती मित्र ॲपवर आम्ही सूचना देणार किंवा आपले ऑफिशियल व्हीकल्स फायर, अ, व्हीकल्सप्रमाणे सूचना देणार, त्याप्रमाणे कारवाई करावी. बाकी सर्व जबाबदारी महानगरपालिकेच्या वतीने पार पाडण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.